सेवक,
काय
आपण तर जंगलात आलोय.
होय
माग पहा, माग.
बघ रे, घोरपड कोणीकडं कोणीकडे गेली आहे.
घोरपडीचा माग काढायला काय?
आणि काय हे, ते कोण कुणीकडे गेले, माणसं कुणीकडे गेले ती बघ.
माणसं गेलेली ती माणसं जाऊ द्या हो.
हा,
अजून आपण तिथं आलोय, सकाळपासून वाट बघतोय. फोन बी करणार, मिस कॉल बी नाही.
कोण धरायला आलेली माणसं आपल्याला मिस कॉल देते त्या लागली.
कोण मिस कॉल देत आहे?
आपण पुन्हा धरायला आलोय.
अरे अरे, चोराला धरायला आलो, चोर आपल्या भावकीतला आहे.
हुडका लागतील काय?
लय बाजार
त्याला काय करायचं? काय माग काय गाव
अरे, ज्या हरामखोरानं मेवाडच्या खोऱ्यात बंड पुकारलं त्या व्यक्तीला पकडण्यासाठी आलोय आपण.
होय का?
हा,
जंगलात जायचं आहे. मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करतो, मला सोडून लय लांब जाऊ नका.
काय रे? काय काय?
मला गेल्या महिन्यात खारोटीने ताणलाय, तेव्हापासून भेटतोय मी.
खारोटीन टाणलं म्हणून सांगतोय का?
अहो, खारोटी पळायला लागली होती, मला वाटलं माझ्याच मागे लागले म्हणून मी पळायला लागलो होतो.
अरे तो गरीब प्राणी, गरीब जीव तो.
म्हणजे माझ्या मागे लागली नाही होय.
नाही.
तुझ्या मागे मग नको राहू दे.
चाल ताबडतोब.
चला मग जाऊ. धरल्याशिवाय जायचं नाही पण. काय उद्या?
माझंच नाव रामजी, रामजी शेतकरी. शेती पसाभराय करतोय, पण माझी बहीण मंजुळा अजून कशी माझी नाही घेऊन आली नाही. वाट बघ, पोटात कावळं वाटायला लागलं तर कधी इथं काही माहित नाही. आपण तिची वाट बघत थांबलं पाहिजे.
दादा, तू अजून रानात गेला नाहीस?
अरे परत आम्ही भुका लागल्या म्हणून.
बरं असू दे, पुढं हो, मी तुझी भाकरी घेऊन येते.
हा असं ना, वेळ लावून मी जातो पुढं.
ये. लगेच येते, लगेच.
पाणी पाजायचं आहे उसाला.
बर बर. काय नाही बाई, आपण लवकर गेलं पाहिजे, भाकरी घेऊन.
वहिनी,
दाजी, अहो तुम्ही एकटेच आलात आणि तेणी
दादा या लागलाय ना वर.
होय का?
हो बोलवतो की दादा.
कुठं आहे? या. काय हो, आता घराची वाट दिसली तुम्हाला?
मैनाबाई, अहो तुम्हाला भेटायची लई इच्छा आहे, पण जे आम्ही काही स्वीकारलंय ते तर पूर्ण झालं पाहिजे.
अहो तुम्ही काय शिकवलं? हा, गोरगरिबांची घरे चालवतात तुम्ही, त्यांची चूल बंद पडू देत नाही, पण आपण परपंच कधी करायचा?
काय स्वीकारलंय म्हणजे? हो. मग
हा,
मैनाबाई, या दुनियेचा परपंच तोच माझा परपंच.
म्हणून का माझ्या संग लग्न केलं तुम्ही? नाही, मी एक सांगते तेवढंच ऐका.
म्हणजे काय
माझ्या संग लग्न कशासाठी केलं?
कशासाठी म्हणजे?
लोकांचा परपंच चालवण्यासाठी? धनी, आज ना उद्या आपल्याला बाळ होणार आहे, त्याला मी काय सांगू?
ए पिरा, ए पिरा, अरे मैनाबाई काय म्हणता?
काय
काय सांगताय?
हो
अरे अरे तू काका हो ना.
आया आनंदाची बातमी आहे बरं का वहिनी, लवकर जुळणी लागू द्या म्हणजे झालं.
हो,
अरे जा, आपल्या सगळ्या पोराची पार्टी दे.
जंगी पार्टीची तयारी कर तुझी दादा, तू का भेलाय?
असं ना?
हा
अहो ते सगळं आनंद झाला तुमचा, पण मी जगाला काय सांगणार?
म्हणजे
मुलगा हो किंवा मुलगी हो.
अहो मैनाबाई, मुलगा जर झाला तर त्याला माझा वारसा चालवायचा का? आणि जर झाली मुलगी तर माझ्या खांद्यावर मुरली सोडा.
बस करा, काय सांगता हे? मुलगी झाली तर मुरळी सोडा आणि मुलगा झाला तर तुमचं नाव सांगू?
होय,
कदापित नाही. मी माझ्या मुलाला मोठं शिक्षण देणार, मोठा अधिकारी बनवणार, पण मी माझ्या मुलाला असा बनवू देणार नाही. म्हणजे एकच सांगते आहे, हे गोष्ट बंद करणार आहे का नाही एकच सांगा. हे दरोडे घालणं, चोऱ्या चपाट्या करणं हे बंद करणार आहे का नाही?
हा तुमचा मुलगा नसणार आहे, तो माझा सुद्धा असणार आहे. त्यात माझा सुद्धा अधिकार आहे.
मला समजलं.
समजला?
मी काय सांगितलं? या गोष्टी सगळ्या बंद होतात ना ते सांगा.
नाही होणार.
नाही होणार?
हो.
मग ऐका तर, हे गोष्ट बंद होत नाही ना, ह्या 3 दिवसाच्या आत नाही इसका दाखवणार तर नावची मैनाच नाही.
काय रे? अरे ही माझी बायको, आज मी तुझ्या राग घालवणार. ही बायको मला धमकी देऊन जाते.
दादा, बायकाची जात लय चालू असत्या.
अरे आता हे सण करून घ्यायचं म्हणजे आपला वंश वाढतोय तिच्या पोटात, आपलं बाळ आहे तिच्या पोटात. जाऊ दे, करून करून काय करणार आहे रे?
अरे जाऊ दे, बायकांची अक्कल फक्त चुली फुलत चालत्या, तिच्या कशाला नादाला लागायला.
चला, जे आपण जे ठरवलंय तेच करायचं.
चला
जेव्हा करेल तेव्हा बंडखोर कोळी नाव आहे माझं. हा चल मग.
चला दादा.
काय करायचं बाई, लवकर गेलं पाहिजे. दादा माझी वाट बघत असेल. जीवनाची पाटी घेऊन जेवणाची वाटी घेऊन चालली निघून, चालली निघून आपल्या मळ्याला मळ्याला,
आपल्या मळ्याला मळ्याला,
आपल्या मळ्याला मळ्याला.
आपल्या मळ्याला.
आता जंगलात कुठं असेल त्याला हुडकलं पाहिजे.
सगळं जंगल फिरलो, एकही माणूस तुझ्या काय दिसत नाही जंगलात.
बर. अरे माणूस राहू दे रे, एखादा बिबट्या तरी दिसावा.
ए, मरायचं का बिबट्या?
पहिलं बोले का ते आपली पळता फौज थोडी होईल.
अरे हा, जंगलात कोण रे?
तुम्ही कोण आहे आणि माझ्या वाटेत आडवं?
ए, तू कोण आहे?
बाजूला व्हा.
ए
ए,
हा?
बाजूला बा, तुला आम्ही काय वखाऱ्यात लाकडं कापणार दिसलो काय?
अरे पण कोण आहे तुम्ही?
कोण आहे?
कोण आहे?
कोण?
जो आवाज जास्त बंद कर, जास्त आवाज करू नकोस.
अरे अरे जा रे.
ए आम्ही काय तमाशातले पोलीस आहे काय?
ए?
कशाला सांग बोलायला का भाऊ देवाने रे?
तुम्ही कोण आहे?
कोण आहे? हवालदार आहे, हवालदार आहे, नगरीचा हवालदार.
हवालदार.
आणि मग
अहो हवालदार तिकडं राजवाड्यात.
काय बोलत्यास?
कुणाच्या वाड्यात?
हा, इकडे कशाला झक मारायला आलाय का?
कुणाच्या वाड्यात?
राजवाड्यात.
हा रात मीच म्हणलं वाड्यात.
वड्यात नव.
सरा बाजूला सरा.
हा मला कळेल कळेल, थांब.
काय काय काकाला बोल. ओ काका, काका इकडे काका.
आता तुमचं काम आले.
माझं
घनदाट जंगल आहे, तो कोण माणूस नाही काय नाही, पण एकच पोरगी कशी फिरते जंगलात
एकच बाय आपल्याला बाकी
हा, त्या बंडखोर कोळ्याची कोणतरी साथीदारी असेल.
नातेवाईकच असली पाहिजे.
आणि तिच्या हातात काय तर आहे, त्याचं जेवण घेऊन जात असली पाहिजे.
त्यांना जेवण काहीतरी गुप्त हेर करून त्यांना घेऊन जात असेल.
हा,
मग एक काम करूया, जेवण असलं तर इस्काउंट घेऊन तिघ जण पहिले जेवूया.
हे तिची माहिती का?
काढा माहिती तिची.